One face center.
नमस्कार मित्रांनो, आजच्या या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. sanjay_gandhi_niradhar_Yojanaच्या लाभार्थ्यांकरिता हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आणि फायदेशीर ठरणारा हा व्हिडिओ आहे. बघा मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामध्ये 2500 रुपये खात्यावर मिळवण्याबाबत एक प्रेस नोट काढण्यात आलेली होती आणि त्यामधून अशी माहिती देण्यात आलेली आहे की sanjay_gandhi_niradhar योजनेतले जे दिव्यांग बांधव आहेत या लोकांना या 4 डॉक्युमेंट्सची आवश्यकता पडणार आहे. ही माहिती सत्य आहे. या माहितीला कुणीही फेक समजू नका. जर तुम्ही ही माहिती चुकीची आहे असं वाटत असेल तर तुम्ही डॉक्युमेंट्स देऊ नका. मग तुम्हाला आपोआपच याचा परिणाम येत्या ऑक्टोबर महिन्यामध्ये तुम्हाला दिसून येईल. 2500 मिळण्याऐवजी 1500 रुपये तुमच्या खात्यावर आले, मग तुम्हाला समजणार की ह्या 4 कागदपत्रांची खरोखर आवश्यकता होती आणि ती माहिती आपण तहसील कार्यालयापर्यंत पोहोचवली नाही किंवा हे डॉक्युमेंट्स आपल्याकडून जमा करण्यात आले नाही. मग या गोष्टीचा पश्चाताप तुम्हाला नंतर होणार आहे. मित्रांनो, काय आहे ही नवीन माहिती जाणून घेण्याकरिता चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि काही प्रश्न असतील तर कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. आणि प्रश्न विचारायचे असतील तरी तुम्ही प्रश्न विचारा किंवा व्हिडिओ बाबत काही तुम्हाला बोलायचं असेल तरी सुद्धा तुम्ही कमेंट करा. तर बघा मित्रांनो, काही दिवसापूर्वी म्हणजे याच आठवड्यामध्ये कदाचित ही प्रेस नोट काढण्यात आलेली होती नाशिक जिल्ह्यामध्ये. तर या प्रेस नोटमध्ये अशी माहिती देण्यात आलेली आहे, sanjay_gandhi_niradhar अनुदान योजनेचे जे दिव्यांग लाभार्थी आहेत या लाभार्थ्यांना या 4 कागदपत्रांची गरज आहे. जर तुम्ही हे डॉक्युमेंट्स वेळेत पोच केले नाही तर तुम्हाला 2500 रुपये मिळणार नाही. 2500 रुपये ऐवजी फक्त आणि फक्त 1500 रुपयेच मिळतील. मग हे डॉक्युमेंट्स कुणी द्यायचे आहेत? श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेचे लाभार्थी, विधवा महिला पेन्शन योजनेच्या महिला, इंदिरा गांधी राष्ट्रीय निवृत्ती पेन्शन योजनेचे लाभार्थी आणि याचबरोबर इंदिरा गांधी राष्ट्रीय निवृत्ती दिव्यांग पेन्शन योजनेचे लाभार्थी, या लाभार्थ्यांना हे डॉक्युमेंट्स देण्याची गरज नाही. काय बोललो मी? या लाभार्थ्यांना हे कागदपत्र जमा करण्याची गरज नाही. पण श्रावणबाळ सेवानिवृत्ती वेतन योजनेतले लाभार्थी असतील, विधवा महिलेच्या योजनेतल्या महिला असतील, इंदिरा गांधी राष्ट्रीय निवृत्ती पेन्शन योजनेचे लाभार्थी सोबतच इंदिरा गांधी राष्ट्रीय निवृत्ती दिव्यांग पेन्शन योजनेचे लाभार्थी असतील, जर या योजनेमध्ये जे दिव्यांग लाभार्थी आहेत, पात्र दिव्यांग लाभार्थी आहेत, याच लाभार्थ्यांबरोबर sanjay_gandhi_niradhar योजनेतल्या लाभार्थ्यांनी हे चार डॉक्युमेंट्स द्यायचे आहेत. काय बोललो मी? श्रावणबाळ, विधवा महिला, इंदिरा गांधी राष्ट्रीय निवृत्ती पेन्शन योजना सोबतच इंदिरा गांधी राष्ट्रीय निवृत्ती दिव्यांग पेन्शन योजना व sanjay_gandhi_niradhar योजनेतले जे दिव्यांग लाभार्थी आहेत याच लाभार्थ्यांनी डॉक्युमेंट्स जमा करायचे आहेत आणि जे दिव्यांग नाहीत अशा लोकांनी कागदपत्र जमा करण्याची आवश्यकता नाही. हे कशाकरिता करण्यात आलेलं आहे मित्रांनो? जे बोगस लाभार्थी या योजने अंतर्गत लाभ घेत आहेत 1500 रुपये ही पेन्शन अजून वाढली असती, पण बोगस दिव्यांगांची संख्या पण बरीचशी असावी म्हणून ही प्रेस नोट काढण्यात आलेली आहे आणि बोगस लाभार्थ्यांवर आळा बसावा म्हणून हे डॉक्युमेंट्स द्यायचे आहेत. ज्या लाभार्थ्यांकडे ऑनलाईन सर्टिफिकेट किंवा UDID नसेल, बघा काय बोललो, ज्या लोकांकडे ऑनलाईन सर्टिफिकेट सोबतच UDID card नसेल, म्हणजेच ज्या लोकांनी ऑफलाईन पद्धतीने किंवा पैसे देऊन डॉक्युमेंट्स काढलेले आहेत किंवा काही लाभार्थ्यांचे डॉक्युमेंट्स हातामध्ये नाहीत पण नेटवर त्यांचं सर्टिफिकेट दिसत असेल, अशा लोकांकडे UDID 100% नसणारच. मग अशा लाभार्थ्यांना या योजनेतून बाद करण्यात येणार आहे. मग आता डॉक्युमेंट्स कोणकोणते द्यायचे आहेत बघा, आधार कार्डची फ्रंट आणि बॅक साइड म्हणजे दोन्ही बाजूची झेरॉक्स, UDID ची झेरॉक्स, अपंगत्वाचे प्रमाणपत्राची एक झेरॉक्स, आणि बँकेचे पासबुकचे एक झेरॉक्स. एवढे झेरॉक्स तुम्हाला तुमच्या तहसील कार्यालयामध्ये जाऊन जमा करायचे आहेत. जर तुमच्या जिल्ह्यामध्ये अशी माहिती मिळाली नसेल तर तुम्ही तुमच्या तालुक्यातल्या तहसील कार्यालयामध्ये जाऊन याविषयी चौकशी करा, माहिती काढा. जर तुम्हाला डॉक्युमेंट्स देण्याची आवश्यकता आहे असं सांगितल्यानंतर तुम्ही हे डॉक्युमेंट्स त्वरित जमा करा, अन्यथा 1500 रुपये तुमच्या खात्यावर जमा होतील. आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल. समजला असेल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. मी भेटतोय का नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत मला द्या रजा. जय हिंद, वंदे मातरम.